नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोन्या चांदीच्या किमती अचानक कोसळल्या. सुवर्ण बाजारपेठेत शुक्रवारपासून सुरू असलेली सोने आणि चांदीच्या दरातील पडझड मंगळवारी सुद्धा कायम राहिली. अर्थात दोन्ही धातूंचे दर अचानक कोसळल्यानं ग्राहकांनी दागिन्यांच्या खरेदीसाठी ल- गर्दी केल्याचं दिसून आले. सगळीकडे लग्नसराईचा हंगाम सुरू झाला असताना दागिन्यांच्या बाजारात सोन्या चांदीच्या किमती अचानक कोसळल्या आहेत. शुक्रवारच्या बाजारानंतर बाजार तुलनेनं स्थिर राहिला होता, परंतु नवीन आठवड्याच्या सुरुवातीसह मंगळवारी देखील किमतींमध्ये लक्षणीय घट झाली आहे. त्यामुळे खरेदीदारांचा उत्साह वाढलाय. सुवर्ण व्यावसायिकांच्या मते चीन, जपान तणाव आणि अमेरिकन फेडच्या टिप्पण्यांमुळे बाजारावर परिणाम झालाय. जळगावमध्येही सोमवारी चोवीस कॅरेट सोन्याचे दर तीन टक्के जीएसटीसह प्रति दहा ग्रॅम एक लाख सव्वीस हजार सहाशे नव्वद रुपयांपर्यंत खाली आले होते. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी बाजार उघडल्यावर पुन्हा प्रति दहा ग्रॅम एक हजार चारशे बेचाळीस रुपये आणि प्रति शंभर ग्रॅम चौदा हजार चारशे वीस रुपयांची घट नोंदवली गेली. त्यामुळे सोन्याचे दर तीन टक्के जीएसटीसह प्रति दहा ग्रॅम एक लाख पंचवीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपयांपर्यंत खाली आहे. सोन्यात पाच दिवसात प- प्रति दहा ग्रॅम तब्बल पाच हजार तीनशे छप्पन्न रुपयांची घट झाल्याचं दिसून आलंय. चांदीचेही दर तीन टक्के जीएसटीसह एक लाख एकोणसाठ हजार सहाशे पन्नास रुपयांपर्यंत घसरले. चांदीच्या पाच दिवसात प्रति किलो तब्बल दहा हजार तीनशे रुपयांची घट झाल्याचं दिसून आलंय.